साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की रिया आहे ती खूप नाराज झालेली असते आणि ती देविकाला म्हणत असते, काय गं देविका, हे सगळं ना तुझ्यामुळे झालं आहे, कारण का तू बोलली होतीस का मी हलव्याचे दागिने करते आणि तू केली नाहीस, आता माझ्या संक्रांतीची वाट लागली, असं म्हणून ना ती बडबडत असते. त्यावरती देविका म्हणत असते, अगं मी खरंच करणार होती, पण ना मी कशी विसरली ना ते माझ्याच लक्षात नाही, मला करायचे होते पण ना ह्या सगळ्या गडबडीमध्ये ना राहून गेले ना ते मला समजलेच नाही. Riya, I am really really sorry गं, माझ्याकडून ना हे चुकून झालं आहे, मी मुद्दामून नाही केलं, असं म्हणून ना ती माफी मागत असते. त्यावरती रिया ठीक म्हणते आणि नंतर ना मीरा म्हणते, थांबा मी जरा आली. आणि तिथून ना मीरा ना ते हलव्याचे दागिने आहेत ना ते घेऊन येते आणि ते म्हणते का हे बघ, असे आहेत हलव्याचे दागिने. त्यावरती इथे रिया म्हणते, वाव गं सुंदरच, पण तू हे कुठून आणलेस आणि कशी काय एवढ्या लवकर तू हे सगळं मॅनेज केलंस आणि तुला कसं समजलं की असं सगळं होणार आहे आणि हे कशासाठी आहे, म्हणजे तू कसं काय मॅनेज केलं, असे तिला प्रश्न पडतात. त्यावरती मीरा म्हणते का हे ना ह्यांनी आणले होते माझ्यासाठी, पण आता तू घाल हे, काहीच प्रॉब्लेम नाही, असं बोलून ना ती म्हणत असते की चल चल आपण ना तुला तयारी करू. त्यावरती रिया म्हणते की मीरा वहिनी तू किती स्वीट आहेस गं, तू सगळं काही करतेस. त्याच्यानंतर ना इथे देविका वगैरे पण म्हणतात की हां हां आपण चला तिला ना तयार करू, म्हणून ते लोकं ना इथे रियाला छानपैकी बांगड्या, बिंदी, गळ्यातलं, कानातले छानपैकी मस्त तर तयार करत असतात आणि तिला नटवत असतात. आणि ते काळ्या साडीवरती दागिने ना इतके सुंदर दिसत असतात की काही प्रश्नच नसतो. मस्तपैकी कानातले, कमरपट्टा, गळ्यातलं असं बांगड्या, अंगठी असं सगळं घालून ना रिया एकदम छान अशी संक्रांतीसाठी तयार झालेली असते. तिला सुंदर अशी नथसुद्धा घातलेली असते. त्यावरती मीरा म्हणत असते की किती सुंदर दिसत आहेस गं तू, इतकी गोड दिसत आहेस ना की काय सांगू. आणि देविकासुद्धा म्हणू लागते की किती छान आहेत ना, मस्त दिसतात, असं बोलून त्या तिघी पण एकमेकांना मिठ्या मारत असतात. आणि त्यानंतर इथे सत्यासुद्धा छान तयार झालेला असतो आणि तो आपल्या बायकोचीच म्हणजे मीराची तयार होण्याची वाट बघत असतो. तेव्हा मीरासुद्धा छान तयार झालेली असते, फक्त तिने ना हलव्याचे दागिने नसतात घातले. त्यावरती सत्या तिला विचारतो, काय गं मी दिलेले तू दागिने का नाही घातलेस, मला त्या दागिन्यामध्ये तुला बघायचं आहे, तर तू का बरं घातलं नाही आहेस? कारण का मला ना आता सगळ्या बायका येतील, सगळ्या बायकांसमोर माझ्या बायकोने सुंदर नटलेलं मला बघायचं आहे, असं म्हटल्यानंतर तो तर ते वाक्य बोलून जातो, पण मीरा मात्र सगळं काही लक्षात ठेवते. मीरा म्हणते की काय म्हणलात परत म्हणा. त्यावरती सत्य आहे का तो अडून अडून का ना होईना ते वाक्य परत परत म्हणत असतो. त्याला लाज वाटत असते पण तो म्हणत असतो. त्यावरती मीरा म्हणते का मला ना ते वाक्य ऐकायचं आहे, तुम्ही काय बोललात ना ते परत बोला, असं बोलून तो ना सांगत असतो की त्या बायका येणार आहेत तेव्हा बायकोने मला नटलेलं दिसलं पाहिजे, मला माझ्या बायकोने नटलेलं आवडतं, असं ना तो म्हणत असतो. आणि त्यावरती इथे मीरा असते ती सगळं सांगू लागते का सगळं काही मी करणार होती पण देविका बनवणार होती ना, पण गडबड अशी झाली का ते तिला घालूच शकले नाहीत आणि तिला बनवू शकले नाहीत, त्यामुळे मग आम्ही असे देऊन टाकले. ठीक आहे ना, एवढं काही नाही आहे. तिची कशी पहिली संक्रांत आहे ना, तर तिचं असं तयार होणं गरजेचंच आहेच आणि तिची हौस आहे तर तिला करणं गरजेचं आहे. पण त्यावरती सत्या म्हणतो का मग तुम्हाला सांगायचं होतंच ना, मी दुसरे घेऊन आलो असतो, एवढं काय त्याच्यामध्ये. त्यावरती मीरा म्हणते का पण एवढं काय आहे दागिन्यांचं, जाऊ दे ना आता, झालं ते झालं. त्यावरती सत्या म्हणतो का नाही, मला माझ्या बायकोला छान असं नटलेलं बघायचं आहे, आज संक्रांत आहे, मला हे सगळं बघायचंच आहे. असं बोलून ना तो तिला लाजवत असतो आणि ती ना पण एकदम प्रेमाने लाजत असते. त्यावरती सत्या म्हणतो का थांब, मी असं तुला असंच ठेवणार नाही, मी तुला चांगलं नटलेलं बघणारच आणि मला ते बघायचंच आहे, तू ना एकच मिनटं थांब, मी आलो. असं बोलून ना तो बाजूच्या इथे ना पिशवी ठेवलेली असते, त्याच्यातून ना तो गजरा काढतो. तो गजरा दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः त्याने बनवलेला गजरा असतो, जो की स्पर्धेच्या टाईमला बनवलेला असतो. तो गजरा घेतो तो आणि ना तो इथे खाली मीरासमोर बसतो आणि मीराला म्हणतो तुझा पाय आहे ना तो दे माझ्याकडे. आणि पाय दिल्यानंतर तो म्हणतो की आता मी तुला तयार करतो, तसं तू माझ्याकडून तयारी करून घे. आणि जसं सत्या तिला तयार करत असतो, मीरा पण छान पद्धतीने त्याच्याकडून तयार होऊन घेत असते. मी मीराला मस्तपैकी सत्या ह्या पायामध्ये गजरा घालत असतो, छानपैकी तिला तयार करत असतो. तेव्हा मीरा म्हणत असते की अहो ह्याची काय गरज आहे, तुम्ही कशाला हे सगळ्या गोष्टी करत आहात. त्यावरती सत्या म्हणतो अशी कशी गरज नाही आहे, खूप गरज आहे, मला माझ्या बायकोची खूप गरज आहे. असं बोलून ना तो तिला छान हातामध्ये गजरे वगैरे असं छान आहे का तो तिला मस्तपैकी नटवत असतो. जणू काही तिची पण संक्रांत आहे पहिली आणि तो तिला छानपैकी नटवत असतो. तिला म्हणत असतो की हे तू घातलेस तर तू अजून छान दिसेल, माझ्या प्रेमाचं प्रतीक आहे हे, मी तुझ्यासाठी केलं आहे आणि माझी धूमकेतू एकदम भारी दिसली पाहिजे. म्हणून ना तो तिला छान गजरासुद्धा केसामध्ये माळत असतो. जसं की हलव्याच्या दागिन्यावरती कसं नटवलं जातं तसं तो गजऱ्याने आपल्या बायकोला नटवत असतो. आणि इकडे बाहेर आहे ना सगळ्यांचा कार्यक्रम चालू असतो हळदी कुंकवाचा, त्याच्यामध्ये ना सगळेजण रियाची स्तुती करत असतात. रियाला म्हणत असतात की तू किती सुंदर दिसत आहेस, सगळे तिची वाहवा करत असतात. हे बघितल्यानंतर इथे देविकाच्या तर तोंडावरती थोडं आश्चर्याचंच येतं आणि त्यानंतर ते लोकं म्हणतात की मीरा कुठे आहे, मीरा कुठे आहे म्हटल्यानंतर निरुपमाला नेहमीप्रमाणे निरुपमा तोंड वाकडं करते आणि त्यावरती आजीसुद्धा म्हणत असते का येईल हा, लवकरच येईल. आणि असं बोलल्या क्षणी तिथून ना सत्या आहे हा मीराला घेऊन येत असतो. आणि तेव्हा ना मीरा छान अशी तयार झालेली असते, तिचं असं गजरा बिजरा घातलेलं रूप असतं. ते बघितल्यावर रिया आता तिला म्हणते की तू किती गोड दिसत आहेस, तू माझ्यापेक्षा छान दिसत आहे. असं बोलल्यानंतर मीराला तर मात्र सगळं लाजवण्यासारखं वाटतं, कारण तिला एवढ्या सगळ्या लोकांसमोर बोलल्यावर तिला थोडी लाज वाटत असते.
पण सगळेजण आहेत का तिची स्तुती करत असतात, तिची वाहवा करत असतात की किती छान नाही, साधी सिंपल आहे पण किती सुंदर नटली आहे आणि किती गोंडस दिसत आहे असं सगळेजण म्हणत असतात. तेव्हा रियालासुद्धा त्या गोष्टीचा आनंद होत असतो. त्यानंतर निरुपमा असते ती सगळे जेंट्स असतात त्यांना म्हणत असते की तुमचं इथं काय काम आहे, ह्या बायकांचा कार्यक्रम आहे तर बायकांना करू दे, तुम्ही सगळेजण इथून जा असं बोलून निरुपमा सगळे जेंट्स असतात त्यांना सगळ्यांना तिथून हाकलून लावते. त्यांना म्हणते तुम्ही जा इथून. आणि नंतर ते लोकं सगळे जेंट्स जाताना म्हणतात की तुम्ही मस्त एन्जॉय करा. आणि नंतर इथे रिया म्हणते का आई तुम्ही मला आता सांगा की कसं करायचं आहे हळदी कुंकू. त्याच्यावरती इथे निरुपमा म्हणते का हां मी तुला सांगते हा का असं बोलून सगळेजण हळदी कुंकवाची सुरुवात करतात. इथे मीरा पण खूप खुश असते, कारण का मीराला मीराच्या मनासारखी संक्रांत झालेली असते आणि ती जसं छान नटलेलं तिला फार आवडलेलं असतं, कारण का तिची आईसुद्धा तिथे आलेली असते. त्याच्यानंतर इथे सगळेजण ना म्हणजे एकमेकींना हळदी कुंकू लावत असतात. रियाला निरुपमा शिकवत असते की कसं हळदी कुंकू वगैरे लावायचं, कसं काय करायचं असतं, कोणाकोणाला द्यायचं असतं, कोणाकोणाला नाही द्यायचं असतं, म्हणजेच काय प्रथा आहे, काय रूढी आहेत, हे सगळ्या ती सांगत असते. आणि तिळगुळ पण द्यायचं असतं आणि तिळगुळ देताना काय म्हणायचं असतं हे सुद्धा निरुपमा सगळं तिच्या सुनेला शिकवत असते, कारण का तिची पहिली संक्रांत असते ना, त्यामुळे तिला हे सगळं सांगणं गरजेचं आहे. आणि असं बोलून ना सगळं ती सांगत असते. आणि रिया पण शहाण्या मुलीसारखी सगळं काही ऐकत असते, सगळं काही तिला बरोबररित्या जमत असतं. आणि त्याच्यानंतर ती म्हणत असते की चला मस्तपैकी छान आता आपला हळदी कुंकवाचा सण साजरा झाला, मस्तपैकी संक्रांत आहे ती आपल्या मनासारखी साजरी झाली असं बोलून ना ती सगळ्यांचे आभार मानत असते. आणि सगळ्या बायका गेल्यानंतर तिथे सगळे जेंट्स मंडळी असतात ना ते सुद्धा आतमध्ये येतात आणि ते बोलू लागतात की आता रिया दे तुझं स्पेशल वाण, कोणाला द्यायचं आहे त्यांना. ते म्हटल्यानंतर आजी पण जोरजोराने हसू लागते आणि तिला पण बरं वाटत असतं. पण इथे निरुपमाच्या मनात तर उखळ्या फुटत असतात. निरुपमा म्हणत असते का हे तर वाण मलाच देणार आहे आणि हे मलाच भेटणार आहे. दुसरीकडे देविकाला सुद्धा असं वाटत असतं की मला भेटणार आहे. त्यावरती रिया म्हणते का हो. आणि त्यावरती रिया म्हणत असते का मी आता जे स्पेशल वाण आहे ना ते देणार आहे आणि ते मी कोणाला देणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. ती असं बोलल्यानंतर सगळ्यांना त्याची उत्सुकता लागलेली असते. तेव्हा ती सांगू लागते की हे जे वाण आहे ना ते मी मीराला देणार आहे, कारण का मीराने सगळ्या गोष्टीचं सौजन्य पाळलं आहे. असं म्हटल्यानंतर इथे निरुपमाला तर खूप आश्चर्याचा धक्का बसतो. ती म्हणते की कोणाला देणार आहे, आम्हाला द्यायचं तर ती तिकडे कुठे कोणाला देत आहे. त्यावरती मीरा म्हणते मला मला कशाला द्यायचं आहे, मी तर ह्या स्पर्धेमध्ये भागसुद्धा घेतला नव्हता आणि मी याचा हिस्सासुद्धा नाही आहे असं बोलून तिला आश्चर्याचा धक्काच बसतो. त्यावरती इथे सुधाकरसुद्धा जोरजोराने हसू लागतो की वा वा छान आहे, तू चांगल्या माणसाला देण्याचा प्रयत्न करत आहेस. पण इथे देविका आणि निरुपमाला तर त्याचा त्रास होत असतो. तेव्हा आहे ना रिया सगळं सांगू लागते की माझे हलव्याचे दागिने सुद्धा खराब झाले होते, ते मीरा वहिनीने चांगले केले आणि जेवणसुद्धा खराब झालं होतं ते सुद्धा मीरा वहिनींनी केलं आणि हे सौजन्य आहे ना ते फक्त आणि फक्त तिच्यामुळे टिकून राहिलं आहे. त्यामुळे ह्या वाणाची मानकरी फक्त आणि फक्त तीच आहे आणि हे त्याच्यामध्ये तिने जरी धरले नसते तरी मी तिला ह्याच्यामध्ये धरलीच होती. असं बोलल्यानंतर इथे मीराला मात्र आनंद होतो की ही रिया आपला एवढा विचार करते, आपण कधी अपेक्षा पण केली नव्हती ह्या गोष्टी ती आपल्याला देत आहे. असं बोलून ते लोकं सगळेजण तिच्यासाठी टाळ्या वाजवत असतात. आणि त्याच्यानंतर इथे देविका आणि निरुपमाला तर त्याचा राग आलेला असतो. त्यावरती इथे रिया असते ती म्हणत असते का तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी असं काही नाही आहे की वाण एकच द्यायचं म्हणून मी एकटीसाठी आणलं आहे, मी तिघींसाठी सुद्धा वाण आणलेलं आहे, कारण का तुम्हाला तिघीसुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. असं बोलून ना ती तिच्या बॅग्समधले जे वाण असतात ना ती काढत असते आणि ती ठेवत असते. त्याच्यावरती इथे निरुपमाला वाटतं की हां, मोठं वाण मीच घेणार आणि त्या मोठ्या पेटीमध्ये नक्कीच काहीतरी स्पेशल असणार. ह्याच्यानंतर इथे देविकासुद्धा म्हणत असते का हां, त्या ना उ-, उघड्या ओल्या बॉक्समध्ये ना बांगड्याच असणार आहेत आणि ते ना आपल्यालाच म्हणजे मलाच भेटणार आहे. असं बोलल्यानंतर तेव्हा निरुपमा म्हणत असते का मी हे वाण घेणार म्हणजे आमचं आम्ही घेतलं तरी चालेल ना. असं म्हटल्यानंतर देविका म्हणते का हां हां मी घेते पटकन माझं वाण, मीच पहिल्यांदा वाण घेते. असं बोलून ना ती तिची संधी पुढे करत असते, कारण का तिला ना असं वाटतं की त्याच्यामध्ये ना सोन्याच्या बांगड्या आहेत जे की मलाच भेटल्या पाहिजेत. असं बोलून ना ती पुढे पुढे करायचा प्रयत्न करत असते. त्यावरती तिला निरुपमा म्हणते का तुला लाज नाही वाटत का गं, सासूचा मान इथे पहिला असतो आणि तू अशी करत आहेस, सासूला पहिले सगळ्या गोष्टी द्यायच्या तर तू कसल्या सगळ्या घेत आहेस. असं बोलून ना तिला नावं ठेवत असते आणि तिला म्हणत असते का हे सगळं ना मीच घेणार. असं बोलून निरुपमा आहे ती ना त्याच्यामध्ये हारासारखी दिसणारी वस्तू ना उचलत असते. तिला वाटत असतं की ह्याच्यामध्ये हार आहे, पण ती खोलतच असते तेव्हा इथे पंकजसुद्धा तिच्याकडे बघत असतो आणि त्याच्यानंतर ना चपाटपट देविकासुद्धा तिचा बॉक्स उघडते. तर देविकाच्या बॉक्समध्ये बांगड्यांचा बॉक्स दिसला असला तरी त्याच्यामध्ये ना परफ्यूमच्या बाटल्या असतात आणि निरुपमाच्या हाराच्या बॉक्समध्ये मेकअपचं सामान असतं. त्यावरती रिया म्हणते की ॲक्च्युली ना हे सगळं उलटं झालेलं आहे, मी देविकाचं जे गिफ्ट आहे ते निरुपमा म्हणजे आईला देणार होती आणि आईचं गिफ्ट हे ह्यांना भेटणार होतं, पण तुम्हाला वाटलं तर तुम्ही ते एक्सचेंज करू शकता किंवा स्वतःलासुद्धा ठेवू शकता. मला वाटलेलं की तुम्ही वेगळं वेगळं देईन ना, पण तुम्ही तुमचं तुमचं घेतलात ना त्यामुळे तुम्हाला ते कळलंच नाही, असं ती म्हणत असते. आणि इथे मीरा मात्र सगळं काही झालेला प्रकार आहे हा शांतपणे बघत असते. तिच्या बिचारीच्या मनामध्ये काहीच लालच वगैरे काही नसते, ती बिचारी साधी असते. त्याच्यानंतर पंकज म्हणत असतो की काय आहे, जे तीस का चाळीस टक्के भेटणार होते ते सुद्धा आता आपल्याला भेटणार नाही, ते सुद्धा सगळं काही मीराला भेटणार आहे. त्याच्यानंतर इथे सत्या पण जाम खुश असतो का त्याला त्याच्या बायकोचं चांगलं झालेलं बघवत असतं. आणि रवी तर तो तर काही चांगलाच असतो, त्याचा तर काही विषयच नाही. त्यावरती इथे सत्या म्हणतो की वा वा सुंदर सुंदर छान गिफ्ट भेटले आहे तुम्हा लोकांना, मस्तपैकी छान संक्रांत झाली तुमची, असं बोलून ना तो त्या दोघींना थोडंसं पिसळवत असतो. आणि त्यानंतर ना इथे वेळ आलेली असते मीराला गिफ्ट द्यायची. त्यावरती मीरा म्हणत असते की अगं मला ना ह्याची काही गरज नाही आहे, तू मला कशाला देत आहेस, मी तर एवढी उत्तम पण नाही आहे. तू एक काम कर, ते जे वाण आहे ना ते आपल्या सासूबाईंनाच देऊन टाक, कारण का त्या मोठ्या आहेत, त्यांचा तो मान आहे आणि ते काय त्यांनी घातलं काय मी घातलं काय, ते घरातच राहणार आहे ना आपल्या. असं म्हटल्यानंतर रिया म्हणते की काय वहिनी, हे तुझ्यासाठी आहेस, तू असं कसं बोलू शकतेस, तू इतकी ग्रेट कशी काय असू शकतेस. आणि तिचे हे बोलणं ऐकल्यानंतर निरुपमाच्या मनात तर आनंदाच्या उकळ्या फुटत असतात. पण एवढं बिचारी मीरा चांगलं वागूनसुद्धा निरुपमाला तिची कधी दया येत नसते. त्यावरती रिया तर बिचारी मीराचं चांगलं कौतुक करत असते आणि इथे पंकजला तर घाम फुटलेला असतो. त्यावरती मीरा म्हणत असते की अगं त्यांचा मान मोठा आहे आणि ते आपल्या घरातल्या मोठ्या आहेत, त्यांनी घातलं काय मी घातलं काय, हे वाण तर आपल्याच घरात राहणार आहे ना. असं म्हटल्यानंतर रिया म्हणते ठीक आहे, मी हे आईंना देऊन टाकते. त्यामुळे ते वाण आहे ना ते ती आईंना देते आणि त्यावरती आई पण म्हणतात का हे तर मलाच भेटणार होतं, मीच जिंकणार होती. असं बोलून ना ते वाण ती घेते आणि ना ते खोलून बघते तर तिला ना ते प्रचंड आवडतं. इथे देविकाच्या मनात तर थोडासा राग रागच आलेला असतो, पण काय करणार, जे भेटलं आहे ते भेटलं आहे. आणि तेव्हा निरुपमाला ते कानातले खूप आवडतात. ती म्हणते की वाव सुंदर आहेत, आता ना मी हे घालते. निरुपमाला थोडीसुद्धा कल्पना नसते का हे सुद्धा आपल्याला मीरामुळे भेटत आहे. तिला ना मीराचं काही कौतुकच नसतं, तिला फक्त तिचा स्वतःचा स्वार्थ असतो. आणि असं बोलून ना निरुपमा आहे ना ती कानातली घालायला निघून जाते. आणि त्याच्यानंतर इथे मीरा मात्र खूप हसत असते, ती खूप चांगली असते. आणि ती किचनमध्ये ना तिघीसुद्धा असतात. मीरा मात्र तिच्या मनात काय नसतं, ती छानपैकी रियासाठी कॉफी बनवत असते आणि निरुपमा मात्र देविकाला खुन्नस देत असते, तिला रागराग करत असते. आणि त्याच्यानंतर ना ती मीराकडे बघूनसुद्धा मनातल्या मनात म्हणत असते का हिला काय करायचं होतं शहाणपणा, हिला दिलेलं हिने मला दिलं, खरं तर रियाने पण ना डायरेक्ट मला द्यायचं ना, ह्या मीराला कशाला द्यायचं. आणि ह्या मीराने पण एवढे दिवस तिची सौजन्याची सेवा करून शेवटी शहाणपण आणि मोठेपणा हिलाच भेटला. प्रत्येक गोष्टीमध्ये हिलाच सगळं काही भेटतं. त्याच्यानंतर देविकासुद्धा मीराबद्दल बोलत असते की ह्या मीराला काय गरज होती, भेटलं आहे तर स्वतःला ठेवायचं ना, आणि जर स्वतःला नको होतं तर ते आईंना कशाला द्यायचं, मला तरी द्यायचं होतं ना. तू एकतर भागसुद्धा घेतला नव्हतास ना, तरी पण ही अशी वागली आणि काही झालं तरी मोठेपणा मात्र मीरालाच भेटतो. असं बोलून तीसुद्धा मीराबद्दल वाईट बोलत असती. पण मीराच्या मनात बिचारीच्या काही नसतं, ती बिचारी साधी असते. आणि तेव्हा ना तिच्याजवळ दोघी पण धावून येणार तेवढ्याच तिथे सत्या येतो आणि सत्याला बघता क्षणी त्या दोघीसुद्धा गांगरतात. तेव्हा त्या दोघीसुद्धा परत परत आपल्या कामाला जातात. तेव्हा इथे सत्या म्हणतो की तुमची काही कामं होती का की तुम्ही इथे आलात, तिच्याशी बोलायला काही काम असेल तर मला सांगा.
असं म्हटल्यानंतर दोघी पण काही म्हणत नाही आणि आपापल्या कामामध्ये रमलेल्या असतात. तेव्हा सत्या म्हणतो का इथं ना कोणाला काहीतरी बोलायचं आहे, पण ना कोण काही बोलू का नको बोलू हा विचार करत आहे. त्यांच्या मनामध्ये ना दडून राहिलेला आहे. काय माहिती त्यांच्या ना मनामध्ये काय प्रकार आहे आणि काय चालू आहे. असं म्हटल्यानंतर निरुपमा त्याच्यावर भडकते. निरुपमा म्हणते, काय रे म्हणजे तुला काय म्हणायचं आहे मला का मी काही लपवत आहे का बोलण्यापासून, मी काही सांगायचं थांबली आहे का? आणि असं म्हटल्यानंतर देविकासुद्धा भडकते. देविका म्हणते का मग तुमचं काय म्हणणं आहे की मला काय बोलायचं आहे का? असं म्हटल्यानंतर इथे मीरा म्हणते का सगळ्यांनी शांत व्हा, इथे काही भांडणतंटा करू नका. पण त्यावरती इथे देविका म्हणत असते, बघ ना तुझा नवरा कसा बोलत आहे, काय पण सांगतो वगैरे. त्यावरती सत्या म्हणतो पण एवढं भडकायला झालं तरी काय, एवढं मी काहीच बोललो नाही. त्यावरती इथे निरुपमा मात्र शांत असते. त्यावरती सत्या म्हणतो सो नाही इथे ना कोणाला तरी काहीतरी बोलायचं आहे, पण कोणीतरी ना काहीतरी म्हणतसुद्धा नाही. आणि त्यावरती तो म्हणत असतो की इथे ना कोणाला तरी छानपैकी मस्तपैकी वाण भेटलं आहे. आणि त्यावरती इथे निरुपमा पण म्हणत असते की असं काही नाही आहे, भेटलं आहे तर भेटलं आहे, चांगलं आहे ना. त्यावरती देविका म्हणते की इथे कोणाला तरी वाण भेटलं म्हणून कोणीतरी कोणाला तरी वाण दिलं आहे. असं म्हटल्यानंतर मीरा तर आश्चर्यचकितच होते आणि ती बघतच बसते की देविका कशीही आपल्या आईंना बोलत आहे आणि सत्या पण हे सगळं ऐकत आहे. त्यावरती निरुपमा म्हणत असते की हां तुला भेटलं नाही ते सांग ना, मला भेटलं तर तुला का बरं त्रास होत आहे, मला दिलं तरी तुला तेवढं तरी दिलं नाही त्यामुळे तुला त्याचा राग येत आहे का? असं बोलून ना त्या दोघींमध्ये वाद होऊ लागतात आणि ते मचमच करू लागतात की कोण ग्रेट आहे आणि कोण नाही. त्यावरती मीरा आहे का ती सत्याला बडबडत असते की तुम्हाला काय गरज आहे, तुम्ही कशाला मध्ये बोलता आणि अशी भांडणं लावता. पण इथे निरुपमा आहे का ती सांगतच असते का मीच जिंकले, कारण का मी तेवढे कामच तसे केलेले आहेत आणि माझ्या कामामुळे माझ्या गुणामुळे ते मला भेटलं आहे. आणि तिचं असं ऐक बोलणं ऐकल्यानंतर सगळ्यांना समजत असतं की निरुपमा किती चालाक आहे. त्यावरती सत्यासुद्धा तिचं बोलणं शांतपणे ऐकत असतो की ही निरुपमा दिसते तशी नाही आहे, तिला आपल्या मीराने दिलं ह्याचं काहीच नाही आहे. आणि इथे देविका तर सुद्धा बडबडायला लागत असते की हो माहीत आहे तुम्ही कशा वागलात ते आणि तुम्हाला काय दिलं ते पण समजत आहे, तुम्हाला ते भेटलंच नाही, हे मीराला भेटलं, आता मीराचा चांगलेपणा की त्यांनी तुम्हाला दिलं, नाही तर तुम्हाला ते कानातले कसले भेटले असते. असं बोलून ना ती पण तिच्या सासूला उलटं बोलत असते. आणि इथे निरुपमा असते ती सुद्धा म्हणत असते की तुला भेटलं नाही म्हणून तू माझ्यावरती राग काढत आहेस का गं, तुला दिलं नाही हे तुझं काम आहे, मला तर दिलं ना ते आनंदाने ॲक्सेप्ट करायचं हे माझं काम आहे आणि मला तरी दिलं, तुला काय दिलं गं, तुला तर तेवढं तरी जमलं नाही. आणि त्यांच्यामध्ये अशी भांडणं, त्यांचा आगलावेपणा बघून सत्याला मात्र आनंद होत असतो. सत्या दोघींमध्ये भांडणं लावून खूप खुश असतो आणि तो दोघींकडे एकमेकींकडे बघत असतो. त्यावरती निरुपमा म्हणत असते की तू काय केलंस, तू काहीच केलं नाहीस.
तुला साध्यातली साधी गोष्ट जमली नाही. तू हा विचार करायला पाहिजे होता ना की सासूला द्यायचं म्हणून, पण तू नाही. त्यावरती देविका म्हणते मग तुम्ही पण विचार करायला पाहिजे होतात ना सुनेचा, मी लहान आहे ना, मग तुम्ही विचार करायला नको का? असं बोलल्यानंतर मीरा मात्र सगळ्यांना म्हणते की तुम्ही गप्प बसा रे, तुम्ही एवढं भांडू नका. पण तरी पण निरुपमा आहे का ती शांत होत नसते. ती म्हणतच असते का मी मोठी आहे ना, तो माझा मान आहे आणि ह्या मानामुळेच मी आज या घरामध्ये टिकून आहे आणि माझ्या मानामुळेच मला हे सगळं भेटलं आहे. तुझं काय गं, तुला काहीच नाही भेटलं आणि तू तशी आहेसच, तू तशी आहेस ना तशीच राहा. असं बोलून ना तिला बरंच काही वाईट साईड बोलत असते. आणि त्यांच्यामध्ये असं हे वाईट साईडचं बोलणं ऐकून सत्याला मात्र आनंद होत असतो आणि सत्या मात्र खूप खुश असतो. सत्याला ह्याच्या दोघींमध्ये भांडण झालेलं आवडत असतं. त्यावरती निरुपमा मात्र तिथून रागारागाने निघून जाते. आणि त्याच्यानंतर ते देविका पण विचार करत असते की काय यार असं घरामध्ये चालू आहे आणि ती सुद्धा तिथून तरातरा निघून जायचं बघते. त्याच्यानंतर ती सत्या आणि मीराला म्हणत असतो की तू फक्त गंमत बघ गं, आता काय होईल आणि काय नाही, तू काही टेन्शन घेऊ नको. त्यावरती मीरा म्हणत असते की पण तुम्ही असं सगळं काही करत नका हो जाऊ, बिचारा त्यांच्यामध्ये भांडणं नका लावत जाऊ आणि काही प्रॉब्लेम होईल असं करू नका, जे होईल ना ते चांगल्याच होईल, तुम्ही असं काही करत नका जाऊ. असं बोलून ना ती त्याला तिळगुळ भरवत असते आणि त्यांना म्हणते तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आणि असं बोलून ना ते जोरजोरामध्ये हास्य विनोद करत असतात. त्यावरती सत्या म्हणत असतो की तू काही टेन्शन घेऊ नको, आता फक्त बघ ह्या घरामध्ये काय काय घडतं आणि मी काय काय घडवून आणतो. असं म्हटल्यानंतर मीरा पण त्याच्याकडे बघत असते आणि जोरजोरामध्ये ना हसत असते, जणू काही तिला आनंद वाटत.